D M E R paper सुरू झालेले आहेत. हा एक फार्मासिस्टचा पेपर झाला आणि फिजिओथेरपिस्टचा एक पेपर झाला. तर अशा तीन मुलांनी मला सांगितलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी पेपर दिलेले आहेत त्यांनी मला क्वेश्चन्स पाठवलेले आहेत, ज्यामध्ये फार्मासिस्ट आणि फिजिओथेरपिस्टचा जो आहे त्यांना काय काय आलं होतं ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. ठीक आहे. तर मराठीमध्ये समानार्थी शब्द आले होते, विरुद्धार्थी शब्द आणि विभक्तीवर एक क्वेश्चन आला होता म्हणे. ठीक आहे. विभक्ती, क्रियापद पूर्ण करा, वाक्यरचना, म्हणी, अलंकार, तत्सम शब्द, साहित्यिकांचे टोपण नावे आणि सामान्य नाव. मराठीमध्ये तुम्हाला एवढं जाते वेळेस परीक्षेला हे सगळं रीड करूनच जायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर इंग्लिशमध्ये काय आलं होतं पहा. Synonyms, antonyms, one word substitution, spelling mistake, fill in the blank. आणि या जे फिल इन the blanks होत्या याच्यामध्ये एक क्वेश्चन जो होता तो प्रिपोजिशनवर होता असं सांगितलं आहे त्यांनी. ठीक आहे. Idiom phrases, error finding, grammar basic rules, tense, articles आणि पंक्च्युएशन्स. ठीक आहे. हे इंग्लिशचे होते. त्यानंतर मॅथमध्ये पहा काय काय आलेलं आहे. मॅथ रिझनिंगमध्ये mean deviation, number series, coding decoding, time and work, ratio proportion, order sequence, average, round table आणि नफा तोटा हे सुद्धा आलेलं आहे. Profit loss. G K G एसमध्ये काय, जी के जी एसमध्ये ते बायोलॉजी, जी के सायन्सवर जर जी के जी एस त्यांचं येत आहे आता एक्झाममध्ये. ठीक आहे. तर त्यामध्ये बायोलॉजीमध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शनवर तीन ते चार क्वेश्चन्स आले होते पा सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये. ठीक आहे. त्यानंतर physical chemistry, kinetic energy, hen Henry's law, Raoult's law options. ठीक आहे. त्यानंतर करंट अफेअरवर दोन क्वेश्चन्स आले होते. सायन्सवर दहा ते बारा क्वेश्चन्स होते टोटल. अच्छा. आणि जो आपले ॲक्ट जो आहे तो त्या ॲक्ट पण वाचून जा, त्याच्यावरही एक एक क्वेश्चन्स येत आहेत. घटना दुरुस्ती, बेचाळीसवी घटना दुरुस्ती आली होती आणि पंचायत राज याच्यावर एक क्वेश्चन होता. हे मिक्स ठेवलेलं आहे मी फार्मासिस्ट आणि फिजिओथेरपिस्टचं. ठीक आहे. तर हे तुम्हाला एवढं रीड करून परीक्षेला जायचं आहे. ठीक आहे. सेकंड शिफ्टचा आणि मिक्स केलेलं आहे मी, लिहिलं फक्त अगोदर सेकंड शिफ्टवाल्यांचं घेणार होते मी, पण मी सगळं मिक्सच दिलेलं आहे. तर पहा, म्हणी, अलंकार, तत्सम शब्द हे जे आहे ते परिभाषिक तत्सम शब्द हे रीड करून जायचं, याच्यावर एक क्वेश्चन येतच आहे. या सिलेबसनुसार अभ्यास करा, चांगला पेपर द्या, पास व्हा, नोकरी लागून घ्या. ठीक आहे.